केंद्रीय अर्थमंत्री NirmalaSitharaman यांच्या अध्यक्षतेखाली छप्पन्नाव्या GST परिषदेची बैठक दिल्ली येथे सुरू झाली आहे. या बैठकीत सर्वसामान्यांसाठी कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. पहिल्या दिवशी म्हणजे बुधवारी तीन सप्टेंबरला GST परिषदेची बैठक पार पडल्यानंतर रात्री उशिरा अर्थमंत्री सीतारामन यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी कररचनेत काय बदल केले याची माहिती त्यांनी दिली. या ऐतिहासिक बदलांना परिषदेने मान्यता दिल्याचे त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की बैठकीत दोन स्तरांच्या GST व्यवस्थेबाबत एकमत झालं असून ती बावीस सप्टेंबर पासून लागू केली जाईल. GST मधील बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के करांचा स्लॅब आता काढून टाकण्यात आलाय. यापुढे GST व्यवस्थेत पाच टक्के आणि अठरा टक्के कर आकारण्याबाबत एकमत झाल्याची माहिती मंत्री सीतारामन यांनी दिली. या बैठकीत वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियमवरून GST पूर्णपणे रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसेच दैनंदिन वापराच्या वस्तूंवरील GST दरात कपात करण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता देशात कोणकोणत्या वस्तू स्वस्त आणि महाग होणार याची सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. GST कराचे नवे दर बावीस सप्टेंबर पासून लागू होणार आहेत. GSTच्या दरात कपात केल्यामुळे सरकारला जवळपास त्र्याण्णव हजार कोटी रुपयांची महसुलात तूट सोसावी लागेल असं सीतारामन यांनी बैठकीपश्चात पत्रकार परिषदेत सांगितलं. कर महसुलातील ही तूट चैनीच्या आणि हानिकारक वस्तूंसाठी चाळीस टक्के असा सर्वोच्च दराचा नवीन टप्पा लागू केल्यानं भरून काढता येऊ शकते असंही त्यांनी सांगितलं. यातून सुमारे पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तूट भरून काढता येणं अपेक्षित आहे असंही त्यांनी म्हटलंय. हा निर्णय सर्वसंमतीने घेण्यात आलाय. राज्यांना महसुलात होणारी तूट कशा प्रकारे भरून काढायची यावर अद्याप निर्णय झालेला नाही. सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय नागरिकांच्या दैनंदिन वापरातील अनेक वस्तूंवर GSTत मोठी कपात करण्यात आली. त्यानुसार आता कोणकोणत्या वस्तू स्वस्त आणि महाग होणार हे जाणून घेऊयात. दैनंदिन वापरातील बारा ते अठरा टक्के GST असलेल्या नव्याण्णव टक्के वस्तूंवर आता पाच टक्के GST लागू होणार आहे. Hair oil, shampoo, toilet soap bar, toothpaste, toothbrush, shaving cream व अन्य घरगुती वस्तूंवर GST हा अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर आणण्यात आलाय. बटर, तूप, चीज, डेअरी स्प्रेड, पॅकेज नमकीन, भुजिया मिक्सचर, स्वयंपाकघरातील भांडी, लहान बाळांची दूध प्यायची बाटली, नॅपकिन आणि डायपर, त्याचबरोबर शिलाई मशीन आणि त्याचे सुटे भाग या सगळ्या वस्तू स्वस्त होणार आहेत. यानंतर अंतिम निर्णय झाल्यानंतर या सगळ्या वस्तूंची किंमत कमी होईल. या कररचनेतील या नव्या बदलांमुळे सर्वात मोठा दिलासा हा आरोग्य क्षेत्राला मिळालाय. तेहतीस जीवनरक्षक औषधांवरील GST हा बारा टक्क्यांवरून शून्य टक्के करण्यात आलाय. तसेच कॅन्सर, दुर्मिळ आजार व इतर गंभीर आजारांवरील उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या तीन महत्त्वाच्या औषधांवरील GST हा पाच टक्क्यांवरून शून्य टक्क्यावर आणलाय. याशिवाय इतर अनेक औषधांवरील GST हा बारा टक्क्यावरून पाच टक्क्यांवर कमी करण्यात आलाय.
याचबरोबर सर्व वैयक्तिक आरोग्य विमा व त्याचा पुनर्विमा तसेच सर्व वैयक्तिक जीवन विमा आणि त्यावरील पुनर्विमा यांना आता GST मधून पूर्णतः सूट देण्यात आली आहे. सध्या आरोग्य आणि टर्म इन्शुरन्स उत्पादनांवरील अठरा टक्के GST आकारला जातो, जो कमी होऊन शून्यावर आणल्यामुळे विमा प्रीमियम स्वस्त होणार आहे. Thermometer, medical grade oxygen, diagnostic kit, glucometer, test strips, corrective spectacles या सगळ्यावरील GST हा बारा ते अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. बैठकीत कृषी आणि श्रमप्रधान क्षेत्रांनाही मोठा दिलासा देण्यात आलाय. कृषी क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टर, मातीची मशागत करणाऱ्या यंत्रणा, पिकांची कापणी व मळणी यंत्र, गवत कापणी यंत्र, कंपोस्टिंग मशीन्स तसेच ड्रीप सिंचन व्यवस्था आणि स्प्रिंकलर्स यांचेही दर कमी होणार आहेत. या सगळ्या यंत्रांवरील GST हा पाच टक्क्यांवर आणण्यात आलाय. बारा ठराविक बायोपेस्टिसाइड्स, नैसर्गिक मेंथॉल, हातमाग हस्तकला उत्पादनं, संगमरवर, ग्रॅनाइट ब्लॉक्स तसेच चामड्यांच्या वस्तूंवरील GST देखील बारावरून पाच टक्क्यांवर आणलाय. बांधकाम क्षेत्रासाठीही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. सिमेंटवरील GST हा अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आलाय. सरकारच्या मते यामुळे बांधकामांचा खर्च कमी होईल आणि रिअल इस्टेट क्षेत्राला गती मिळेल. शिक्षणविषयक सामुग्रीवरचा GST देखील शून्य करण्यात आलाय. यामध्ये मॅप, चार्ट्स, पृथ्वीचे गोल, खोडरबर, पेन्सिल, शार्पनर, क्रेयॉन्स, कृतीपुस्तकं, वह्या, पेस्टल या सगळ्या वस्तूंवरील कर पूर्णतः रद्द करण्यात आलाय. याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांमध्ये एअर कंडिशनर, बत्तीस इंचांपेक्षा अधिक उंचीचे एल ई डी आणि L C D T V, dish washing machine, monitors, projectors यांवरील GST अठ्ठावीस टक्क्यांवरून कमी करून अठरा टक्के करण्यात आलाय. ऑटोमोबाईल क्षेत्रात लहान गाड्या, तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या मोटरसायकली, तीन चाकी वाहनं, diesel, diesel hybrid car, petrol, petrol hybrid, A P G, C N G car, मालाची वाहतूक करण्यासाठीची वाहनं या सगळ्यावरील GST अठ्ठावीस टक्क्यांवरून कमी करून अठरा टक्के करण्यात आलाय. काउन्सिलनं पहिल्यांदाच सीन गुड्स आणि सुपर लक्झरी वस्तूंसाठी एक खास कर आणि दर निश्चित केलाय. पान मसाला, सिगारेट, गुटखा, बिडी आणि इतर तंबाखू उत्पादनं यांच्यावरील कर आता चाळीस टक्के करण्यात आलाय. हीच दरमर्यादा सर्व प्रकारच्या शीतपेयांवर लागू होणार आहे. यामध्ये साखर किंवा स्वीटनर असलेले ड्रिंक्स, फ्लेवर्ड आणि कॅफेनयुक्त पेय, कार्बोनेटेड फ्रूट ड्रिंक्स आणि फ्रूट ज्यूस मिश्रित कार्बोनेटेड बेवरेजेसचाही समावेश आहे. NirmalaSitharaman यांनी सांगितलं की आता जास्तीत जास्त वस्तू अठरा टक्के आणि पाच टक्के या दोनच स्लॅबमध्ये राहतील. चाळीस टक्के कर फक्त सीन गुड्स आणि सुपर लक्झरी उत्पादनांवरच लागू होईल. त्यांच्या मते या सुधारणांमुळे सामान्य जनता, शेतकरी आणि कामगार वर्गाला दिलासा मिळणार आहे. तसेच हानिकारक वस्तूंवर सरकारनं उच्च कर कायम ठेवलाय. ही केवळ GST सुधारणा नाही तर संरचनात्मक सुधारणा असून लोकांचं जीवन अधिक सोपं करण्याच्या दिशेने उचललेलं पाऊल आहे.
तज्ज्ञांच्या मते GSTतील या नव्या बदलांमुळे कररचना अधिक सोपी होईल. यामुळे सर्वसामान्य नागरिकांवरील आर्थिक भार कमी होण्यास मदत होणार आहे. सरकारच्या या नव्या GST सुधारणांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.